बऱ्याच वेळा सोमवार गुरुवार असा आम्ही वरण करतो. मूग डाळ आणि मसूर डाळ स्वच्छ धुतलं आणि ती कुकर लावलं ना तेव्हा कुकराबरोबर लावून 3 शिट्यो काढून घेतलं, म्हणजे भात आणि डाळ एकदम शिजान येईल. त्याच्यानंतर एक पातेलं घातलं, त्याच्यात घातलं तूप, तुपार घातलं हिंगाची फोडणी, वरसून कुकराक लावली शिजान इल्ली डाळ घातलं, हळद आणि चवीपुरता मीठ. साधा आणि सोप्या पण चविष्ट वरण लागतं. व्यवस्थित ता उकाडला म्हणजे शिजान इल्लाच असा ना, तेका उकळी इली की खोबरा ओला ताजा आणि त्याच्यात थोडा जिरा तर जरा मिक्सराक लावून भरभरून घ्यायचा आणि त्याचा वाटप लावायचा, अप्रतिम चव येता. जेवताना ना वरण ताटार भातार घातलास की त्याच्यात लिंबू पिळायचा आणि तुपाची धार सोडायची. हा हा हा, इतक्या सुंदर लागता ना. आणि तोंडी लोणचा घ्यायचा, 4 घास जास्त जाता तो आणि एकदम भारी लागतात. असा वरण करा, खावा, आवडतला तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.